नोकर बनून साथीदारांसह घरामधील लाखोंचा मौल्यवान ऐवज लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला विष्णुनगर पोलिसांनी जेरबंद केलाय. डोंबिवलीतील घरकाम करणाऱ्या नोकराने आपल्या मेहुणा आणि अन्य दोन साथीदारासोबत चोरी केली आहे. विष्णुनगर पोलिसांनी रिक्षाचालकाच्या दिलेल्या माहितीच्या आधारे तपास करत तीन चोरट्यांना अटक केली आहे. चोरलेले पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. लील बहादूर कामी, टेक बहादूर शाही, मन बहादूर शाही असं तीन अटक आरोपींची नावं आहेत. तर त्यांचा साथीदार सागर विश्वकर्मा पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हे चौघे मूळचे नेपाळचे आहेत. लील बहादूर या टोळीचा मुख्य सूत्रधार आहे. त्याच्या विरोधात वसई, तेलंगणामध्ये घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्याने घरफोडी प्रकरणी या आधी दीड वर्ष शिक्षा भोगली आहे.
अ, राजूनगर डोंबिवली वेस्ट ह्या ठिकाणी कुंदन म्हात्रे आणि त्याचं अ, कुटुंब राहतं आणि एकोणतीस तारखे सत्तावीस तारखेला त्यांच्या घरी चोरी झाल्याची अ, खबर आम्हाला मिळाली. त्याप्रमाणे आपण आम्ही दु गुन्हा दाखल केला. याच्यात मेन इन्व्हॉल्वमेंट त्यांचा जो वॉचमन होता सागर थापा हा गायब असल्यानं त्याच्यावरच संशयाची सुई गेली आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल केला. पहिला साडेपंधरा लाखाची चोरी असल्याचं प्रथमदर्शनी अ, गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अ, तपास करत असताना आमचे डी बी टीमचे अधिकारी A P I Lokhande, P S I Bhavar आणि इतर त्यांचे सहकारी यांनी तपास करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अ, याच्यातला जो मास्टर माइंड आहे, जो सागर थापाचा मेहुणा आहे लील बहादूर कामी, याला पहिलं कामोठ्यातून अटक केलं. त्याच्यानंतर तपासामध्ये अ, दुसरा आरोपी अ, पुण्याला गेला अशी माहिती मिळाल्यानंतर प्रथम पुणे आणि त्यानंतर बेंगलोर इथून तपास करून आणखीन दोन आरोपी अरेस्ट केले. त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाची अ, गुन्ह्यातील मालमत्ता आम्ही रिकवर केलेली आहे आणि त्याच्यासोबत अजून जो मेन मास्टर याच्यातला जो वॉचमन आहे सागर थापा, तो अजून आम्हाला मिळालेला नाही आहे. त्याचाही तपास जारी आहे. इतरही साक्षी अ, साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यांच्यावर गुन्हा अगोदर होता का?
यातला जो मास्टर माइंड आहे आणि पहिला जो अरेस्ट केलेला आहे लील बहादूर अ, कामी, याच्याविरुद्ध तीन गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एक वसईला आहे आणि दोन तेलंगणामध्ये. त्या तेलंगणाच्या अ, केसेसमध्ये त्यानं जवळजवळ दीड वर्ष सजा भोगलेली आहे आणि सध्या आम्ही इतर दोन सा त्याचे साथीदार अटक केलेले आहेत. अ, टेक बहादूर शाही आणि मन बहादूर अ, शाही त्यांनाही अरेस्ट केलेलं आहे. क- थापाचा अजून तपास चालू आहे.